स्वतःच्या वारसा हक्कासाठी लढत असलेल्या अनघा देवलासी यांना मानसिक त्रासाचा सामना करावा लागला. भूमी अभिलेख कार्यालय अमरावती आणि गाडगेनगर पोलीस स्टेशनच्या वतीने झालेल्या मानसिक छळामुळे अनघा देवलासीने डिप्रेशनमध्ये येऊन बीपीच्या गोळ्यांचा हाय डोस घेतला.
मृत्यूसाठी गाडगेनगर पोलीस स्टेशनचे कर्मचारी विजया पंधारे, उपनिरीक्षक रत्नपारखी, त्याच्यानंतर उपनिरीक्षक आरती गवई, महा पोलीस महिला पोलीस प्रेमलता वाघाडे, अविनाश आत्राम, जिल्हा भूमी अधीक्षक कार्यालयाचे भूमी अधीक्षक महेश शिंदे, रवींद्र पांडुरंग भुसकटे, ज्यांनी माझ्यावरती खोटे दस्तावेज लपवण्यासाठी खोटी एफ आय आर केली, हे सर्व जबाबदार राहणार आहे. मी आत्ता गोळ्या घेतलेल्या आहेत आणि मी स्वतः सुसाईड करत आहे. माझ्यावरती झालेल्या अन्याय आणि अत्याचारासाठी ज्याला ज्याला शक्य असेल त्या त्या सगळ्यांनी यांच्या विरोधात एक लढा उभारा आणि मला न्याय मिळवून द्यावा. माझ्या मरणानंतर माझ्या मरणासाठी जबाबदार हे लोक राहणार आहे.
हायडोस घेतल्याने त्यांची प्रकृती गंभीर झाली आणि त्यांना तातडीने अमरावती शहरातील एक्झॉन रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असून त्या आयसीयू मध्ये उपचार घेत आहेत. या प्रकरणाची माहिती अनघा देवलासींच्या पती अमोल देवलासी यांनी सिटी न्यूजला दिली.
नमस्कार, माझं नाव अमोल देवलसी. काल माझ्या पत्नीनी सौ अनघा देवलसी यांनी जो बीपीच्या गोळ्या घेतल्या होत्या आणि तिला दवाखान्यामध्ये आज आणलेलं आहे, काल आणलेलं होतं. भूमी अभिलेख कार्यालय आणि पोलीस स्टेशन यांच्या त्रासाला कंटाळून तिने या पद्धतीचं पाऊल उचललेलं होतं आणि आम्ही खूप या कार्यालयाच्या सगळ्या वागणुकीला आणि पोलिसांच्या दबावाला आम्ही खूप त्रस्त झालेलो आहे आणि त्या त्यामुळे ही गोष्ट घडलेली आहे. भूमी अभिलेख कार्यालयातील जे बनावट कागदपत्र आहे आणि त्याच्या माध्यमातून ज्या जमिनी हडपण्याचा प्रयत्न के केलेला आहे, तर त्याच्या विरुद्ध आम्ही कागदपत्र दाखल करण्याचा प्रयत्न करत होतो. तर भूमी अभिलेख कार्यालयाने आम्हाला शासकीय कामात अडथळा आणतात म्हणून आमच्यावर दबाव आणून त्या खोट्या जे काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याला दुजोरा देण्या देत आहे आणि चुकीच्या ज्या खोट्या तक्रारी त्यांनी दाखल केलेल्या आहेत. तर या सर्व त्रासाला कंटाळून माझ्या पत्नीने काल बीपीच्या गोळ्या घेतलेल्या होत्या. अंजनगाव सुर्जी येथील प्लॉट शेती याच्या संदर्भात तक्रार भूमी अभिलेख कार्यालय, जिल्हा अधीक्षक भूमी अधीक्षक कार्यालय अमरावती येथे दाखल करण्यात आलेली होती आणि या अनुषंगाने आम्ही वारंवार अ, सगळे कागदपत्र आम्ही दाखल कर करण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु खोटे दस्तावेज असल्या कारणाने त्यांनी ते कागदपत्र दाखल करू दिले नाही आणि अ, उलट आम्हालाच अ, तुम्ही का शासकीय कामात अडथळा आणतात म्हणून आमच्यावरच गुन्हा दाखल केलेला आहे. दस्तावेज खोटे सर्व नाही आहेत, पण त्याच्यामधले जे महत्त्वाचे जे दस्तावेज आहेत, अ, जसं मृत्यूपत्र आहे, त्याच्यानंतर अ, मिळकत पत्रिका वगैरे आहेत, तर ह्या सगळ्या बनावट आहेत. आम्ही जेव्हा वारंवार कार्यालयाकडे मागणी केली तर त्याच्यामध्ये अ, उपलब्ध नाही, दस्तावेज उपलब्ध नाही असेच आम्हाला पत्र त्यांनी दिलेले आहेत. आम्ही तेच अ, व- त्याच्यामध्ये म्हटलेलं होतं शासनाला की तुम्ही जर उपलब्ध नाही आहे तर तुम्ही ते उपलब्ध करून घ्या.
त्यांनी सांगितले की अनघा देवलासीला गेल्या काही दिवसांपासून सतत मानसिक त्रास सहन करावा लागत होता, त्यामुळे ही परिस्थिती उद्भवली. पती अमोल देवलासी यांनी संबंधित प्रशासनाकडे न्याय मिळवण्यासाठी कारवाई करण्याची मागणी केली आहे.